36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अमरावती काँग्रेस भवन येथे काँग्रेस पक्षाचे निरीक्षक कुणाल चौधरी आठही विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यात आला. यावेळी राहुल गांधी यांचे हात बळकट करण्यासाठी, महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे सरकार आणण्यासाठी एकजुटीने एक दिलानं काम करून महाराष्ट्राचा विकास घडवायचा असेल, शेतकरी, शेतमजूर, बेरोजगारी हे प्रश्न सोडवायचे असतील तर आपल्याला महाविकास आघाडीचे सरकार आणावं लागेल. त्यासाठी तन मन धनानं मेहनत करून कार्यकर्त्यांनी आपला वेळ वाया न गमावता बूथ कमिटीवर जाऊन शेतकरी, शेतमजुरांचे प्रश्न मांडून सर्व लोकांना शेतकऱ्यावर 4000 रुपये सोयाबीन शेतमजुरी नाही आहे, बेरोजगारी वाढली आहे, शेतकरी ओला दुष्काळ होण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे, त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला असून न्यायासाठी, हक्कासाठी लढावं लागत आहे. तसेच महाराष्ट्र सरकार उखडून फेकण्यासाठी एकजुटीने पिणाऱ्या विधानं करावं असं मत मान्यवरांनी व्यक्त केलं आहे. यावेळी उपस्थित निरीक्षक खासदार भाऊ बळवंत वानखेडे, निरीक्षक कुणाल भाऊ चौधरी, माजी पालकमंत्री यशोमती ठाकूर, जिल्हाध्यक्ष बबलूभाऊ देशमुख, गिरीशभाऊ कडाळे, मोहोळ साहेब, तालुका अध्यक्ष प्रमोदभाऊ काळू, रमेश सावळे, सिद्धार्थ सावळे, पंजाबराव सरदार, जिल्ह्यातील पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी उपस्थित होते.
अधिकाऱ्यांनी, नेत्यांनी सांगितलं की हा जिल्हा एकदम सक्षम आहे. काँग्रेसची इथं फार मोठं जाळं आहे आणि कार्यकर्ते त्यासाठी सतत काम करत असतात. आपल्या सर्वांच्या भरोशावर हे जे काही नेहमी नेहमी आम्ही वरिष्ठांना सांगतो की हा जिल्हा भक्कम आहे, जिल्हा भक्कम आहे, त्याचे खरे तर शिलेदार तुम्ही आहे, मानकरी तुम्ही आहात आणि तुम्ही जे काम करता, तळागाळात जाऊन काम करता, ते जिल्ह्याला, त्यामुळे जिल्हा हा साबूत आहे. आणि येणाऱ्या काळात ज्या काही निवडणुका होतील विधानसभेच्या, मग महाविकास आघाडी, संभाव्य महाविकास आघाडी आहे, उद्या ज्या काही घटना घडतील त्या भाग वेगळा, परंतु जे काही काँग्रेस पक्षाचे उमेदवार असतील किंवा महाविकास आघाडीचे उमेदवार असतील, ते निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा.
2014 में मोदी लाट थी, फिर भी ये जिला डटे रहे. जिला परिषद, चार जिला परिषद कांग्रेस के पास थी 2014 में महाराष्ट्र में. उसमें एक सिंधुदुर्ग थी, एक अहमदनगर थी, एक नांदेड़ थी और एक अमरावती. अमरावती में तब कई मंत्री भी नहीं थे, तब कई मंत्री भी नहीं थी. ताई हम वीरेंद्र भाऊ ताकत से ये जिला पहले से संभाल रहे.
और ये नांदेड़ बोले तो अशोक चौहान साहब का जिला था, वहाँ एक जिला परिषद आई थी, उनके पास कोई कमी नहीं थी. अहमदनगर बाला साहब थोरात और विखे पाटिल जो अभी बीजेपी में.
बहुत बधाई के पात्र हैं, क्योंकि ये जिला मुझे लगता है कि जिन विचारों के साथ हमेशा साथ खड़ा रहता है, ये ज्योतिबा फूले के विचारों के साथ खड़ा रहता है, ये महात्मा गांधी के विचारों के साथ खड़ा रहता है, ये जिला बाबा साहब अंबेडकर के विचारों के साथ खड़ा रहता है. और जब जब नफरत के बाजार को खोलने की कोशिश भारतीय जनता पार्टी ने करी है, उसे गिराने का काम अमरावती जिले ने करा है. और यही काम इस बार के लोकसभा चुनाव में जिस तरीके से एक नफरत के बाजार को खोलने की कोशिश यहाँ की पूर्व सांसद ने करी थी और जिस तरीके से देश के अंदर नफरत के बाजार को, तो हमारे जो मोहब्बत की दुकान मुस्कुराते व्यक्ति के रूप में राहुल जी ने दिए, यहाँ पे आपके खासदार साहब जो हमेशा मुस्कुराते और प्रेम के भाव के साथ रहते हैं, तो इनको आपने जिताने का काम किया. मैं इसलिए आपको सबको धन्यवाद देता हूँ, कोटि कोटि नमन.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.